संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडता, पण आमच्याकडे जरा पावसान शांतता घेतलेली आहे आणि एकदम सगळीकडे हिरवळ वाटत होता. आणि माका दुपारच्या जेवणात करूची होती बटाट्याची कापा आणि ह्याची रेसिपी एकदम सिंपल असा, ऑलमोस्ट सगळ्या लोकांका माहीत झालेली असा. सो पटपट सगळी कापा फुलासारखी लावून घेतलंय आणि तेका तेलावर आता भाजून घेणार होतं. आणि माझ्यासाठी कापा म्हणजे खूप फेवरेट असत. भाजी एक वेळ नसली तरी चालता, पण कापा ही हवीच. आणि फायनली आपली कापा इथे रेडी असत. गरम गरम खाऊकच मस्त लागतात. सो त्याच्यातलं अर्धा काप घेतले आणि आता खाऊक सुरुवात करणार होते. पण खाताना जरा जपूनच खाऊ गावा, कारण बटाटो गरम असतं, जर टाळ्याक वगैरे लागलो ना तर बेकार कंडिशन होता. सो मस्तपैकी भात आणि बटाट्याची कापा घेतलं. ह्याच माझा आजचा जेवण होता. माका डाळ वगैरे ह्याची गरज लागणार नाही. आणि संध्याकाळी गेले आमच्या जुन्या घराकडे. सध्या गणपतीची तयारी वगैरे चालू असा आणि तुमका आपल्या जुन्या घराकडचो व्ह्यू दाखवते. व्ह्यू कसो वाटलो माका कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर गेलंय मग घराकडे आणि आजच्या दिवसाच एंड केलाय मस्तपैकी कुरकुरे खाऊन.